कोणी कोणी आहे का इंजिनियर केले रे? तर मिलिंद इलो मुंबईसून आणि हा एक कोपरा आपला उरलेला जो तरवा होता आचिर्ण्यातला, जो त्या दिवशी नट निघत नव्हता म्हणून आपण तो तरवा इथे घेऊन आलो. तो इथे एक पड कोपरा होता जय गणेशच्या बाजूला वाडेकरांचा, तो गेला. आणि पंढरी काकाने नवीन गाई घेतल्यात, तो आता गाई चरवता. काल काल आणि आज सकाळी दोन्ही टायमाला पाऊस माव होता. वाईस बंद कर, वाईस बंद कर, थांब जरा, बंद कर वाईस. आणि तुका काय उचलून देऊसाठी माणूस होय होतो. काल किती वाजता झोपला तू आणि उठला किती वाजता? 11:40.
9 वाजता.
11:40ला तू ऑनलाईन आलेला?
ऑनलाईन हा, ते नेटवर्क मध्ये आलं. 11:40 नाही, 10:40.
10:40, सॉरी. न्यारी बिरी झाली? काय खाल्लेलं?
नाही रे बाबा, चाय पिऊन इला.
1.25 किलो आरामात पडतात हे गावात बिवात खाता. आणि सर फोंड्यात गेलेलो आणि कोळंबी आणली आहे आणि सौंदर्य आणलेत. साहिल बोललेला मला पण आण, पण ते खूप आधी बोललेला, माझ्या लक्षात नाही राहिलं. सो ह्याच्या पुढे कधी मच्छी घेईन तर साहिल फुलपाखराची आठवण नक्की काढेन. आणि दादा वहिनीसाठी खास आपण सौंदाळे आणलो. हल्ली मासोच गावत नाही आणि घराकडे खडस दिलेलो आम्ही. मंडळी, हे का म्हणतात आमच्याकडे खडस मासो. आणि हा नदीत जेव्हा लाल पाणी येतं, म्हणजे पुराचं पाणी येतं, त्या पाण्यात तलावातून वरती चढतो आणि त्याला आमच्याकडे गळ लावून पकडतात. आणि त्यात मास्टर कोण असेल तर मिलिंद आहे, पत्या आहे, योग्य आहे, हे सगळे मास्टर आहेत त्यातले. आणि जर हेच मासे रात्रीचे पकडायचे असतील तर शिलूक म्हणून असं त्रिशूळासारखं असतं ना शिलूक, ते त्याच्यामार्फत मारतात बॅटरीवर.
नाही, उद्या उद्या माझं औषध आणला.
कोणीला
इकडे ना जरा माझा हात. जरा या.
आजी कोणातरी पिडता. सो आज ह्या माशाचे फ्रायचे तुकडे आहेत आणि मी आणलेला सौंदाळा आणि मग कोळंबी. आज मासाडे. मंडळी, असं आमची आजी. आत्ताच आम्ही दशावतार बघितला आणि त्यानंतर कामाक लागला. आणि ह्यो कसलो मासो आजी?
खवळो खवळो.
खवळो नाही आजी.
खडस, हा खडस.
इसारलंस.
नाही पण हा.
हाली हाली जे एका तुका मासो लागलो नाही न्ही अर्थात. तर ह्यो मासो नदीत गावता, जसं मी मगाशी सांगले. आणि आमची आजी काय करतली आता, ह्याचा हायसून टकल्या काढतली. ह्याला खवले जाड असतात, त्यामुळे ह्याचे खवले काढणार आणि पीस करून आपण एका फ्राय करतलो.
हा हा.
सो आता ही कारागिरी आम्ही आजीकडे दिलाव. फ्राय करचे करतात ते दाखवतलो मगे येल्यावर.
हा हा.
त्याच्या आधी ह्याची साफसफाई करू पाहिजे.
साफसफाई.
सगळ्यात महत्वाचं काय?
काय?
साफसफाई.
साफसफाई महत्वाची, शिजवण्याची पण महत्वाची.
इस गाण असलो तर हिवच लागतलो है ना?
हो, इस.
कसं लागतं इस? इस. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. साहिल फुलपाखरू परीला घेऊन शेत दाखवायला चाललाय. ह्याच्या आधी तिने शेत बघितलंय आचरणातला. परू ए मी कुठे वा.
असं केलं की आम्ही हसतो. आणि मंडळाचे सर्वेसर्वा आणि कार्यकर्ता म्हणून ज्यांचं नाव प्रसिद्ध आहे असे आपले सँडीज रिव्ह्यूचे पप्पा. हा, गुड मॉर्निंग. चष्मा घालून चाललेत कुठे तुम्ही? तर आज आपली चिखल दुनिया म्हणजेच आज आपला घरचा तरवा संपतोय. जो आचिरण्यात संपणार होता तो आता इथे संपवतोय आपण. जसं मगाशी मी बघितलं की मिलिंदने चिखल केलंय. काल आपण तिथे उकळ वगैरे करून घेतलेली, काल मला शूट नाही करता आलं. सो सकाळीच मासे वगैरे घेऊन आलो. ॲक्च्युली बकऱ्याचा प्लॅन आहे, दादा वहिनीला बकऱ्याचं मटण घालायचं आहे, पण शेतीची कामं चालू आहेत म्हटल्यावर म्हटलं जाऊ दे, जरा फुरसतवाला निवांतवाला काम पाहिजे बकऱ्यासाठी. सो दादा वहिनी संडेला निघणार आहेत, त्याच्या आधी मग रविवारी सकाळी त्यांच्यासाठी आपण कनेडीवरून बकऱ्याचं मटण आणणार आहोत. वाळाक आणि नदीक पाणी मोपा, सकाळपासून पाऊस मरणाचो पडता, आत्ता वाईस पावसानं उसंत घेतलेली आहे. सो इकडची लावणी करूया आणि मग आपल्याला मिलिंदचं करायचं आहे आज. सोबतच आपण रेसिपीचा व्हिडिओ करणार आहोत, ज्यामध्ये आपण सौंदर्य मासे, कोळंबी जमली तर माझ्या हातची आणि खडस तो आजी भाजून दाखवणार. ह्या तीन ॲक्टिव्हिटीज आहेत दिवसभरात. सो जरा एन्जॉय करूया आजचा पूर्ण दिवस. कसं वाटतं साई?
मस्त.
सोना माझ्या कशाले हसतो गणपती बाप्पा. फक्त बाप्पाच्याच व्हिडिओत करणार. दादा चाललो मिलिंद वागडा आता मिलिंदच्या शेतात आणि इकडचं चिखल झालेलो. दादा छत्री कशी उघडणार? ए गोंदू, तो पप्पा चालला, पप्पा चालला बघ, खाली जातोय ना. आलो, हा आलो ना, हे शूट करून आलो. तर आता पप्पा चाललेत खालच्या शेतात आणि इकडचं चिखल झालेलं आहे. बघूया आता आपण बाबल्याची आजीची मदत करत होतो, कारण ती आपल्या मदतीला आलेली आहे. आणि त्यांचे कालपासून आपण ते 5 कोपरे लावून दिले आणि हा 6वा. अजून त्यांचे आहेत 10 आहेत कोपरे आहेत, पण आता त्यांचा तरवा काढलेला नाही आणि हा काढलेला होता तो लावायला लेट झाले, त्यामुळे तो पिकला. आपला पण पिकला का? अरे काल बरं होतो संध्याकाळी ना. तर आपण ह्या बाजूला हा एलिटो जातीचा तरवा लावतोय, जो आचिरण्यातून काढून आणलेला आणि उरलेला. तो मगाशी दाखवलं की इथे मिलिंद चिखल करत होता. आमची आई परीला हाय करते. परू आजीला हाय कर. नको, उद्या परत तरव काढूक लावशील आणि हां तोंडात नको तुमची, कंटाळली ती. तरव काढून 4 दिवस झाले ना, म्हणून तो पिकलो. होतो हिरो होतो परत. आता आईचा हात बसला आमच्या. सुरुवातीक एवढं फास्ट टाकत नव्हतीस. ए पाऊस दिला.
राखा लावा, राखा आणि खाली पेपर घ्या.
तार ब्रश पाहिजे, तार ब्रश.
खाली घाण करता.
भरताय.
मासे आले कोणी?
कामाक लागली जोरात.
बरोबर.
आम्हाला दुकानात उघडूया.
हा.
वागळेला बसशात, इंदिराक बसशात काय?
ते.
हो.
आता होती कमेंट येते बघ, लोक सांगते आता ताच द्यावा, बाकी झाला सगळा. हा, इंदिरानगरला टाकून द्यावा हम्म.
मासे विकूचे रवलेत म्हणते. परू बघ कसे मासे साफ करले. तू मासे खाणार? काय तोंड मासे.
तो रानू चढवलं.
हॅलो हॅलो हॅलो, हा परू कुठे आहेस बाळा तू?
हॅलो.
तर आता आमच्या वहिनीसाठी ते पप्पांनी मासे साफ केलेत. वहिनी बोलले 5 तुकडी मला पाहिजेत भाऊजी, आणि बाकीचे रवले तुमका. काय बोलायचं
कोणता?
आता हे तळूचे वाईज आजी आमची आता धुवून घेत, तोपर्यंत बाहेर काय चाललं जा बघूया. आजी जरा दाखव ना धुतात कसे.
हे आता यांनी खरं सांगलं नदीतलो तो आपण आता तोडलो.
हा तोडलो.
आता तोडून झाल्यावर धुवायचो, कोकम लावायचा, मसाला लावायचा.
हा. मग आधी धुवूया आणि मग कोकम लावताना दाखवूया ना.
आधी धुवायचो, आधी धुवायचो,
हा म्हणजे कसं परी पण शिकेल ना हातोहात.
आधी धुवायचो, लिंबू लावला लय चांगला.
हा, आणि मग कोकम लावायचो. हा, मग लिंबू आणूया आपण आपल्या झाडाखत.
हा, लिंबू. आणि हे आता तुम्हाला दाखवणार आम्ही.
हा लिंबू घेऊन येते आम्ही.
हा लिंबू घेऊन.
तर आता मासे साफ करून तर झालेत, पण रेसिपीला थोडासा वेळ जाईल अजून, कारण घरात थोडी साफसफाई चालू आहे. आणि परीला साहिल घेऊन बसलाय. दादा आणि मिलिंद गेलेत खाली मासे मिळतात का बघायला. पप्पा, आई आणि काकी तिकडे तरवा लावतात आणि मी वाट बघतो ह्या सगळ्यांचं आवरत आहे का. सो झालंच तर मग पटापट रेसिपीला लागू आणि मग मिलिंदच्या शेतात जाऊ मत्तीला, कारण दादा आहे मत्तीला, पप्पा आहेत, आई आहे. सो वहिनी, मी आणि आजी आज रेसिपीत थोडा वेळ बिझी असणार आहे. दुपारच्या जेवणाच्या अगोदर आम्ही शेतात पोचणार. तर मंडळी मी करतोय माझ्या आजची कोलंबी मसाला फ्राय. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे. हा कढीपत्ता जी 8-10 पानं आहेत, बारीक हातानं तोडून घेतलं आहे. लसणीच्या पाकळ्या आहेत ज्या वहिनीने साफ करून दिल्या आहेत, कांदा आहे जो वहिनीने कापून दिला आहे, टोमॅटो आहे जो वहिनीने कापून दिला आहे आणि कोळंबी आजी आणि वहिनीने साफ केली. मी आजचा मेस्त्री आहे, म्हणजे इन शॉर्ट मेन कुक मी आहे. सो भात ठेवला आहे चुलीवर, तेवढं झालं की मग आपण याची प्रोसेस बघूया की कशी फोडणी द्यायची आणि कसं शिजवायचं आणि त्यात आपण कसं काय काय घालणार आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या किचनजवळ, म्हणजे आपल्या चुलीच्या पडवीजवळ, जिथे आम्ही आमचं रेग्युलर जेवण बनवतो. आणि ह्याच्या आधीच्या जेवढ्या पण व्हिडिओ आपण इथेच केल्यात. आज मी आई, वहिनी आणि आजी यांना थोडासा आराम दिलाय, भरपूर नाही थोडासा दिलाय. भात मी स्वतः केलाय आणि आता कोळंबी मसाला मी स्वतः माझ्या हातचा वहिनींना करून घालणार आहे. आणि माझी खूप बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती की जी पण माझी वहिनी येईल तिला मी माझ्या हातचा एकदा तरी कांद्यावरचा, कांदा टोमॅटोवरचा कोळंबी मसाला घालेल आणि आज माझी ती इच्छा पूर्ण होते. सो मी इथे सगळ्यात आधी तर जसं तुम्हाला दाखवलेलं कांदा, लसूण, कढीपत्ता ही आपण 100 रुपयाची कोळंबी आणली, फक्त वहिनीसाठी आणली. आणि हा टोमॅटो आणि इथे आपण ही कोकमा ॲड केली. ती कोकमा जरा जास्त दिसतात, आपल्याला एवढी नाही घालायची. एवढी घातलं तर माझी वहिनी खाणार नाही. आणि या हातात कापलेल्या मिरच्या आहेत जे आपल्याला अशा प्रकारे फोडणीसाठी वापरायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण एक कढई घेतली आहे. तर आपण यामध्ये आता अंदाजे तेल घेतलं आहे मी. जेमतेम मी 5 ते 5 बारीक कांदे किंवा 4 मोठे कांदे असे तुम्ही पकडू शकता. 1 ते 1.5 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी फोडणी करताना आपण कढीपत्ता घालायचा. त्याला वाईस तापू द्या, माझ्या अंदाजे तापाक होया. अजून जरा.
सगळ्यात आधी मिरच्या घाल.
नाही, अगं मिरची आपल्याला फ्राय नाही असतात करायच्या, त्यांचा तिखटपणा आपल्याला हवा.
नाही ऐकून तर घे. नाही पण मिरच्या घातल्यास ना तर तिखसार येतो. मिरच्या तिखटपणा कांद्यात उतरतो मग.
बरं, पण आजचा आचारी मी आहे आई, मी कोणाचंच ऐकत नाही, तुला माहिती आहे ना.
पहिले मिरच्या टाक.
नाही, आधी कढीपत्ता भाजा घे. आता मिरच्यांची टाक.
कढीपत्ताच काय भाजायचं असतं.
तर कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपण यामध्ये वाईस आला गावला माका तर बघा.
हाय आलं.
बाबा आग कमी कर.
हो, जरा असं तेलात चांगला परतून घ्यायचा,
चांगलं हाय हाय हाय.
पाणी होता. त्यानंतर आपण इथे ह्या कापलेल्या मिरच्या आहेत त्या घालतोय, ऐकत नाही म्हणजे काय. आणि मग बारीक चिरलेला कांदा. तर आपल्याला हा कांदा आता मंद आचेवर काय म्हणतात असा गुलाबी करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा तो थोडासा आळता, आळता म्हणजे कमी होता, म्हणजे आता जो एवढा दिसतोय तेवढा दिसणार नाही तुम्हाला. आणि ह्याची छान चटणी होते. जितका जास्त कांदा यूज कराल तितकी चटणी जास्त होणार आणि जितका कांदा कमी वापराल तितकी चटणी कमी होणार. थोडंसं तुम्ही आल्याची पेस्ट करून पण घालू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नाही, सो मी नाही घालत आहे. पण आलं घातलं तरी चव येते. सो आलं लसूण पेस्ट डायरेक्ट जरी यूज केला तरी चालते, पण लसूण अख्खी यूज करण्यात आणि आलं लसूण यूज करण्यात फरक आहे दोघांच्या टेस्टमध्ये.
आता शिकलो, आता बरोबर आहे.
आता वाईट आग करू होईल. कांद्याला आपण 2-3 मिनटं ढवळून झाल्यानंतर आपण यात कापलेला टोमॅटो घालतोय बारीक चिरलेला, आणि त्याला पण आता कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. कांदा नरम होण्यासाठी आणखी एक ट्रिक आहे, तुम्ही ह्यात सगळ्यात आधी मीठ घालू शकता मसाल्याच्या आधीसुद्धा, कारण मिठाने कोणतंही अन्न शिजायला मदत होते, कारण मिठाला पाणी सुटतं आणि पाणी शिजवण्याचं काम चांगलं करतं. आणि आपण ह्यात एकही थेंब एक्स्ट्रा पाणी नाही यूज करत आहे, जे पण होईल ते वाफेवर आणि मसाल्यावर, तेलावर.
हा हा. तुला सकाळी दिला ना संपला.
तर आता मी चवीप्रमाणे ऑलरेडी आधीच मीठ घालून घेतलंय, जेणेकरून माझी पेस्ट रेडी व्हायला मला छान हेल्प होईल. थोडंसं किंचितसं तेल माझ्याकडून जास्त पडलंय असं माझा अंदाज आहे, पण ठीक आहे, मसाला घातल्यानंतर ॲडजस्ट होईल कदाचित.
सकाळी दिला ठेवला.
नाही झालं तर काय वहिनी सांगतीलच कसं झालंय.
तू पूर्ण देणार का तिला हे खायला सगळी?
मग वहिनींसाठी तर करतो आई मी, मला काय नाही, मला काय नाही दिलं तरी चालेल, माझ्या वहिनीने खाल्लं पाहिजे.
आणि तुला काय सगळ्यांना बाकीच्यांना काय? एवढं प्रेम वहिनीवरचं होतं चाललंय तुझं.
हां, झालं तरी वहिनींका पडवीत नेऊन घालीन मी खाऊ.
आणि ते मला जेवण एक नंबर करते. गुण कोणा घ्यायचा मी?
म्हणजे आता ऑलमोस्ट कांदा आणि टोमॅटो जवळ इल्लेले आहेत, म्हणजे आळलेले आहेत. आणि थोडासा आपण म्हणजे कोळंबी मसाला करताना जरा कच्चा राहिला तरी तो कांदा गोडच लागतो. सो आता घरचा सुरेखा मसाला आहे तो घालतोय मी. मी माझ्या अंदाजे घालतोय, कारण मी ऑलरेडी 2 मिरच्या घातलेल्या आहेत यामध्ये. सो अंदाजे मी बारके 3 चमचे हा सुरेखा मसाला घातलाय.
ए, किती वेळा माझं नाव घेत राहशील सुरेखा सुरेखा.
आणि
त्या आईचं नाव घ्यायचा चान्स भेटलाय तुला.
मला अभिमान आहे माझ्या आईचा आणि मला माझ्या आईचं नाव आवडतं. सो तुम्हाला लवकरच सुरेखा मसाले परत दिवाळीपासून आपण सुरू करतोय, म्हणजे भात कापणीला घेतला की आपण सुरेखा मसाले चालू करतोय. सो ज्यांना ज्यांना नाही मिळाला आहे किंवा ज्यांचं ज्यांचं आता वापरून झाला आहे आणि संपला आहे त्यांनी दिवाळीत तयार राहा. सो जसा मसाला घातला आहे त्याचप्रमाणे आपल्याला 1 टीस्पून हळद घालायची आणि हळद ही पोटासाठी चांगली असते. सो हळद घालून घेते. हे बघा आता कांदा आळून केवढासा झाला, काय रावला ना. हे 4 मोठे कांदे आहेत तरी एवढूसच झाले. आणि आमची वहिनी म्हणते एवढं कांदा भाऊजी कशा घालतात, काय बोलायचं.
हळद, मीठ.
हळद घातली आहे, मीठ घातलं आहे, मसाला घातला आहे. आता आपण मेन कॉन्टेंट, जसं वेफरच्या पाकिटमध्ये वेफर्स असतात फक्त 4 ते 5 आणि बाकी हवा असते, तशी ही हवा आहे.
आणि हळद
मी आता ह्यामध्ये वेफर्स घालणार आहे. हे आहेत ते वेफर्स, कोकम घालणार आहे.
कोकम टाकलंस.
वेट.
कोकम कुठं आहे?
सो आता कोळंबी आपण छान एकरूप करून घ्यायची आहे कांदा टोमॅटोच्या चटणीत, आणि त्यानंतर आपण ह्याला थोडंसं झाकण मारणार आहोत जेणेकरून वाफ सुटावी आणि कोळंबी शिजायला तशी हलकी असते.
मिरची नाही ना?
नाही नका पाणी टाकू का या?
टाकून दे ना.
सो
पाणी कोळंबी.
कोकमं घालून घेऊया जितकी आपल्याला आमटाण हवी आहे तितकी. सो मी माझ्या अंदाजे 8 ते 9 कोकम घालतोय.
हम्म.
ए, तुझ्या कोकमा नकटाच लाईट दिली.
पप्पा लाग मग.
माझ्या
पप्पा लय जीव आहे तुझ्यावर अक्षय,
मी जेव्हा जाते
हा,
जीव आहे तुझ्यावर. पप्पा आहे.
तर आता मी झाकण मारलंय. अगदीच पाणी नको म्हणत होतं, पण आमची आजी मला ओरडली होती, एवढा एवढं तरी घाल कोळंबी शिजाक म्हणून आता तिच्या सांगण्यावरून घातलंय, पण तशी काही गरज नसते.
हो
झाकण मारलं, मी फ्लेम बारीक ठेवला तरी वाफ सुटते आणि वाफेवर कोळंबी शिजते.
बापरे. काय पाणी
आणि इथे आमची परीची गुड मॉर्निंग झाली. तिला मी माझ्या आजोबांची गाणी ऐकवलेली. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा
आकर जरा
नाचाची गांधी तिला.
कुंभार. नको म्हणा, आताच उठलंय.
हो तुला
बाबू आकर ना.
तर मंडळी रेडी येते माझ्याचा कांदा टोमॅटोवरचा कोळंबी मसाला. आणि आता हा मी स्वतः टेस्ट करून सांगितलं असता, पण जाऊ दे, मी आजचा चान्स फक्त वहिनीला दिलाय माझ्या. सो थोड्या वेळाने वहिनी सांगेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सौंदाळे हरवले.
जाऊ दे रे.
एक बोका आला, त्याने पिशवी तोंडात धरली आणि तो घेऊन गेला. आम्हाला कोणालाच माहीत नाही. सो सौंदाळे ऑफ झालेत, त्यामुळे आपल्याकडे आता फक्त खडच उरलाय. सो आपण खडच फ्राय करणार आहोत आणि सौंदाळे फक्त अशीच काल्पनिक जगात जाऊन खाणार आहोत आजचा दिवस. Better luck next time. म्हणजे आमच्या आजीने हे मासे घेतल्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे, थोडी हळद आहे, त्यानंतर चण्याचं पीठ आहे. आता काय करायचं आजी, मसाला घालायचा थोडासा
नाही, ह्याच्यात आता थोडा मसाला टाकायचा हे ह्याच्यात मच्छी.
पिठात ना, नाही मच्छीत. आणि मच्छीत काय पिळून घेतलंय तू?
आणि मग हा लिंबू पिळून घेतलंय.
लिंबू. हा, आणि
आणि इथं असा कोलसवायचा हा, आणि ह्याच्यामध्ये हे करायचं बुडवून.
परतवायचा. आधी मसाला नीट लावून घ्यायचा ना.
हा बुडवून या दोन लावून घ्यायचं या.
बघा, हळद पण यात घातली आजीने आमच्या.
हा
आणि ह्या दोन पिठांसोबत आपण रवा ऑप्शनल ठेवू शकतो.
हो
घेऊ मी तुला.
जर कुरकुरीत अजून हवं असेल तर आपण यात थोडासा रवा पण घालू शकतो. आता यात कोकमाचं पाणी घालू जा काय?
नाही आता काय नाही.
आता गरजेचं नाही ना.
छे छे लिंबू लिंबू लावला ना,
लिंबू घातलं, हा लिंबू नसता घातलं तर कोकमाचं पाणी घालायचं.
पाणी करायचं.
दे दे दे, तिला इकडे.
आता हे दोन पिठा मिक्स करून घ्यायची ना
आणि ह्यो काय
तांदळाचा,
तांदळाचा नसला तरी चालतो. ह्या आहे
तरी पण लावलंच तर बरं होईल. आता घेतला म्हणून. हा हा सोना तुला पण देणार. आणि आता इथे आपल्या तव्यावर सोडायचं. दुसरं पण सेम तसंच करायचं.
चण्याचा पीठ चांगला लावला काय तव्यावर टाकले तर जळत नाही.
बर,
हा रवो बिवो लावलं सगळा तर जळतो पटकन.
हा हा हा,
हे त्या मजबूती असतात चण्याचा पीठ घट्ट राहता म्हणून ह्या घ्यायचा.
घट्ट राहता. आणि अशी पीस तुम्ही त्याला सोडून झाल्यानंतर एका 10-15 सेकंदाने साईडला वर करून सरकवू पण शकता.
तू करणार आता.
तर सेम या अशाच प्रकारे आपल्याला आजीने सगळे पीस ह्या तव्यावर ठेवून दाखवलेत.
हा.
आणि आता भाजायची पण वेगळीच कला आहे, कारण मासा भाजायला हलका असतो आणि त्यात आपली आग थोडी फास्ट असल्यामुळे तो पटापट भाजेल. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या साईडने त्याला सेम भाजायचं आहे. आणि खडस आणि आजी हे कोकणातलं पूर्वीपासून एक वेगळं नातं आहे, है ना आजी?
हो, जन्मापासून. हा, दादा माझं लय करून सांगायचं.
प्रत्येक जणांना खडस आणल्यानं काय तो आजीकडे द्यायचा.
सगळे तुला भाव पण तर तू काका चल म्हणायचं.
आणि जर तुमचा असाच काही खडसासोबतचा इन्सिडेन्स असेल आणि त्यात तुमची आजी इन्व्हॉल्व असेल तर तुम्ही आम्हाला ते कमेंटद्वारे सांगू शकता.
हो.
सो आम्ही कमेंट नक्की वाचू ती.
हा.
तर फायनल टेक दाखवतो भाजून झाल्यानंतर हे कसं दिसणार आहे.
वा. हम्म.
तर मंडळी झटपट आम्ही रेसिपी करून घेतली आहे. मी माझी दाखवली, आजीने तिची दाखवली. आणि एवढं सगळं जेवण बघून पण शेतात यायचं न जेवता, ह्याला एक मोठा काळीज लागतं. आणि आता आलो मिलिंद भावाच्या मदतीला, पण मला वाटतं आम्हाला आमची काही गरज नव्हती, कारण ऑलरेडी इथे चार माणसं आहेत. नाही, हाय हाय वाटलेला थोडासा उरलेला आवाज. अगदी असं वाटत नको मिलिंदला, बंधू अजिबात दिलो ना. तो धुकं बघू शकतो चारी साईडला. काय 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 बोलला?
आता ह्यो घेऊया मोठो.
हो ना.
होणार
हा, मी पण लावायला थांबतोय.
नाही नाही घे तू. घ्यायचं काय तुका?
आम्ही करू तिला काय कंटाळा करू तिला, काय सांग माका आधी सकाळपासून बघतोय.
हा
हा कसं हात चालवतो. हा
अरे केदा घालता वाईट.
ए उगा जर.
तर मंडळी, मिलिंदचा आता हा मोठा कोपरा होता तो दुडून झालाय. आता पप्पा, मी, साहिल, मिलिंद आम्ही सगळे जेवायला चाललोय. बाकी दादा, वहिनी, आई, आजी घरीच आहेत. तो आता जरा जेवूया आणि लगेच खाली येऊया. परत चिखल करून लावूचो, एवढं जपूचो आज भावाचो. म्हणजे किती रवले भावाचे? किती रवले माझे? दोन,
तीन. इथं एक आणि तिकडे दोन.
ह्यो एक आणि ते दोन. ते बारके आहेत, म्हणजे तिन्ही पण बारके आहेत. तिन्ही मिळून हा एक होईल कदाचित, म्हणजे एकच आहे असं समजूया आपण. सो आता जाऊया. मगाचपासून आपण जे मेहनतीने चुलीवर जेवण केलंय त्या जेवणाचा जरा भर पावसात आस्वाद घेऊया. हा झोप येणार हे कन्फर्म आहे, पण यावं लागेल. तर मंडळी, आम्ही बसलो जेवूक आणि परीचं जेवण चालू आहे, त्यामुळे वहिनींना जेवता येत नाही. बाकी कोळंबी बरी आहे?
मस्त.
बरी आहे कोळंबी.
जेवते.
छान.
चला जेव केव्हा मंडळी, जेव केव्हा. सई कोळंबी बरी आहे काय? तर मंडळी, छान पोटभर जेवण झालं. ओल्या सांगान जेवक बसलेले म्हणून जास्त काय असं शूट नाही करता आलं जेवताना. आणि आम्ही सगळे किचन जवळ, चुलीच्या पडवीजवळ बसलेलो. तो पडवी वगैरे सारवलेली नव्हती म्हणून मग जेवढंच तेवढं दाखवलं आणि पटापट जेवून घेतला. आता बाहेर पाऊस तर चालूच आहे, जसा मगाशी होता तसा. आपण एक कोपरा दुडलाय, तो आपल्याला त्याचा चिखल करायचा आहे. चिखल करून मग तिथे लावणी करायची आहे. आणि साहिल भाईंसोबतची एक रील आपण टाकलेली, जी यूट्यूबवर टाकता नाही आली पण इंस्टाग्रामवर टाकलेली, तिला 1 मिलियन व्ह्यूज गेले आणि लाईक पण जवळजवळ 30-1 हजार लाईक गेलेत. सोबतच आम्ही कोयतावाला एक रील टाकलेला, तिला 3 मिलियन व्ह्यूज गेलेत आणि लाईक गेलेत 1 लाख. सो इंस्टाग्रामवर हल्ली आपला पलडा असा जड होत चाललाय. So thank you so much. तुम्ही जर अजून पण इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो केलं नसेल तर नक्की तिथे पण जाऊन फॉलो करा. आणि त्याच आपण रील यूट्यूबवर शॉर्ट ॲज अ शॉर्ट्स म्हणून टाकायचा प्रयत्न करू. सो साहिल भाऊ आणि मी आम्ही चाललोय आणखी एक रील शूट करायला. सो बघूया आता हा कॉन्टेंट काय म्हणतोय. एडिटिंगची थोडीशी गल्लत होते कारण नवीन आहोत रीलमध्ये, पण होईल, जमेल हळूहळू. आणि मला नाही जमलं तर मी साहिलला सांगेन एडिट करायला आणि तोच एडिट करून मग अपलोड करत जाईल. लावणी पण करूची आहे. तर मिलिंदच्या कोपऱ्याचा जे चिखल केला तो आता एवढं लावून झालं, अजून एवढं लावचो बाकी आहे. आणि भावाशी चाय आणल्या ना आणि ठोस होत. Thank you यार, ठोस. साई चाय नको का?
असा एक आहे बघ
मी काय काय पितो?
मग काय पितो?
बघा.
हा तू काय पितो? अच्छा. सो फायनली फ्रेश झालोय आणि आंघोळ पांघोळ करून खाली इलोय. आणि इकडे मिलिंदचा हा कोपरा लावून झालाय. बाकीचे तसेच वाट बघत होत माझी. खाली जाऊया नदीवर आणि मिलिंदच्या घरी लावायच्या ज्या पद्धती आहेत, जे आपण लास्ट व्हिडिओ बघितलं. हा इंद्रायणी हो, पण ते इकडे इकडे तुकडा होतो तो, मशीन अक्का नाही निघत, पण चांगला लागतो, चांगला माशांसोबत वगैरे. तुला नसेल खायचा तर तू मला विकू शकतो.
फक्त पावसाळ्यातच खायचा, पावसाळ्यातच खायचा.
हा असं थोडी आहे, फक्त मासे पावसाळ्यातच खातो तू.
हा.
काय सांगशील झील मोठा.
किती घरी होत मिलिंद अंदाजे?
10-12.
शबाश, म्हणजे एक तासाची लेवल आहे माझ्या. तर वेळात वेळ काढून आदित्य राणे झोपेतनं उठून मासे पकडायला आलेत आणि बंडू राणे स्वतः तिकडे मिलिंद सोबत गेलेत घरी काढायला. मला वाटत नाही ह्यांना काय मिळेल, मिळालं तरी हरकत नाही, माझं काही घेणं देणं नाही त्या सगळ्याची. गावलं तर बापडं आपल्या साहिलला गावांचे. हल्ली साहिल माझा खूपच असं गोंडस गुडगुडीत दिसायला लागलाय. पायाकडे बघते उगाच नजर लागत परत. आणि हा, आणि जय गणेशचा कोको झालोय, सेम कोक्यासारखं दिसता, कलर पण तोच घेतलेला कोक्याचा. <laughs> सो आजच्या दिवसात इतकंच. अभि कल मिळते.
पहिली काढलं, मध्ये काढलं थंय लावलं.
काय नाही कालपासून.
मिलिंद घरी सांभाळू ना.
होय.
बंडू बंडू पळालो तो.
हे बंडू, ते बोलवतात वायरिंग साठी. काय नाही, ये ये, वर ये. तर मंडळी आजच्या दिवसाची मजुरी मी इकडेच थांबवतोय, कारण व्हिडिओ एडिट पण करायचं आहे, मग अपलोड करायला जायचं आहे. बाकी अजून मासे शोधेपर्यंत आहेच मी या पोरांसोबत, तोपर्यंत का मी जात नाही. आजच्या दिवसभरात आपण आजीच्या आजची माझ्या आजची झटपट रेसिपी बघितली. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल. काही करेक्शन असेल तर माफ करा, पण जसं जमतंय तसं दाखवायचा प्रयत्न करतोय. सोबतच भातशेती दाखवतोय, पावसाळी वातावरण दाखवतोय, सगळे म्हणवते अनिकेत गावचा निसर्ग दाखव, शेती दाखव. सो आता I hope सगळे खुश असाल तुम्ही. आणि जर ठरवलं प्रत्येकाने एक लाईक करायचंच तर मे बी आजच्या लाईक्समध्ये फरक पडेल. I hope, मी वाट बघतोय तुम्ही सगळे माझं ऐकाल आणि त्या लाईकच्या बटनवर रागाने का होईना किंवा प्रेमाने का होईना प्रेस कराल आणि आजपासून फरक जाणवायला लागेल. बाकी एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे जे माझ्यासारखं आणि साहिलसारखं दिसतं, ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी आदूसाठी एक कमेंट कराच तुम्ही आज. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा आणि मॉपशे मासे पावसाळ्यात खावा. भावांका मासे तर काय गावात, अरे दोन पाहुणे आलेत रे. भावांका मासे तर काय गावत नाहीत, फक्त काढू बघता आणि काढू लावता. काढू मीन्स गांडूळ. आणि हीच कसरत असते की एवढ्या मोठ्या पाण्यात जाऊन काढू लावायचे. भावानो मला रजा द्या, I am sorry, जायला लागेल. नीट जावा रे.